येस, तर मेन्सचं प्लॅनिंगचं लेक्चर आपण अपलोड केलेलं आहे ऑलरेडी. त्याच्या पुढचा जो पार्ट आहे राज्यसेवेच्या मेन्ससाठीच, म्हणजे ठीक आहे, आपल्या ह्या GS2च्या बॅचच्या अनुषंगाने ते सगळे येते. पण मग काही गोष्टी आहेत म्हणजे Myths About writing, म्हणजे रायटिंगच्या बद्दल किंवा लिखाणाच्या सरावाच्या बाबतीमध्ये किंवा लिखाणाच्या बाबतीमध्ये भरपूर गैरसमज आहेत आपल्याकडे, ठीक आहे ना. आणि त्याच्याबद्दल आपण थोडंसं बोलूया या सगळ्या लेक्चरमध्ये, कारण काय आहे की जर ते मिथ तुमच्या मनामध्ये किंवा गैरसमज तुमच्या मनामध्ये असेच राहिले तर भरपूर वेळा काय होतं, तुमचं जे डायरेक्शन आहे तर ते चुकू शकतं. सगळ्यात पहिलं तर आता आधीच्या पण लेक्चरमध्ये हे केलेलं आहे की काय म्हणूया, इंट्रोडक्शन दिलेलं आहे, पण परत एकदा देतो. मी डॉक्टर संकल्प deshmukh, IRAIAS Academy तर्फे मी तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि UPSCची जी काही मेन्स आहे ती मी मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये दिलेली आहे आणि दोन्ही लँग्वेजमधून मी पास होण्याचा, म्हणजे मी पास झालेलो आहे आणि इंटरव्ह्यू सुद्धा मी मराठीमध्ये पण इंटरव्ह्यू दिला आणि इंग्रजीमध्ये पण इंटरव्ह्यू दिला. म्हणजे एक तो एक्सपिरियन्स जो असायला पाहिजे की मेन्स लिखाणाचा सराव, मग तो मराठी भाषेतला असेल किंवा इंग्रजी भाषेमधला असेल तो पण, आणि इव्हन इंटरव्ह्यू देण्याचा जो सराव आहे मराठीमधला आणि इंग्लिशमधला तर तो आहे. आणि त्या ऑथॉरिटी सगळ्या आपण म्हणूया एक्सपिरियन्सवरती किंवा जो काही कलेक्टिव्ह विजडम आहे आपल्या विद्यार्थ्यांचा, आपल्या मित्रांचा, मैत्रिणींचा, सिलेक्ट झालेले आपले जे काही आतापर्यंतचे विद्यार्थी आहेत वगैरे, तर त्या कलेक्टिव्ह विजडम मधून काही गोष्टी तुमच्या समोर मी इथं आणलेल्या आहेत लिखाणाच्या बाबतीतल्या, गैरसमजाच्या बाबतीमधल्या. बऱ्याचशा वेळेला काय होतं की लिखाणाच्या बाबतीमध्ये गैरसमज असतो तो म्हणजे काय, तर All Points आणि विरुद्ध प्रायोरिटी पॉईंट्स. म्हणजे काय, बऱ्याचशा वेळेला असं वाटतं की एखाद्या उत्तरामध्ये आपल्याला सगळं काहीतरी लिहून यायचं आणि सगळे पॉईंट्स लिहिता आले पाहिजेत असं खूप जणांना वाटतं. लक्षात ठेवा, सगळे पॉईंट्स लिहिले म्हणून तुम्हाला 150 शब्दांपैकी किंवा 10 मार्कांपैकी किंवा त्या काय ते 15 मार्काचा क्वेश्चन असेल, 20 मार्काचा क्वेश्चन असेल, त्यात खूप चांगले मार्क येतील असं होत नाही. तुमचे पॉईंट्स हे प्रायोरिटी पॉईंट्स असले पाहिजेत. म्हणजे काय, जे प्रश्नामध्ये विचारलेलं आहे ना त्याच्यानुसार तुमच्या पॉईंटची प्रायोरिटी अरेंज झाली पाहिजे, नाहीतर तुम्ही काहीच्या काही लिहायला लागलो, ठीक आहे, तर त्याला मार्क मिळत नाहीत, लक्षात घ्या. फॉर एक्झाम्पल आपण एक सिम्पल एक्झाम्पल घेऊया की फॉर एक्झाम्पल जर त्यांनी आपल्याला असं विचारलं ना की प्रिएम्बलचा सिग्निफिकन्स काय किंवा प्रिएम्बल का महत्वाचे आहे, असं जर त्यांनी तुम्हाला प्रश्न विचारला आणि एखाद्या व्यक्तीने काय केलं की ऑल पॉइंट्सच्या नावाखाली त्या प्रिएम्बल बद्दल जी काही वेगवेगळी मतं आहेत की कोणी प्रिएम्बलला समजा मुन्शींनी काय म्हणलं, कुंडली म्हणलेलं आहे, कोणीतरी त्याला सोल म्हणलेला आहे, ठीक आहे ना. प्रिएम्बल बरोबर भरपूर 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 काय आहेत, वेगवेगळी मत मतांतर आहेत किंवा भरपूर आपण म्हणूया कोट्स आहेत आपल्याकडे, म्हणून हे सगळे कोट्स लिहिले, ठीक आहे, म्हणून काही तुम्हाला मार्क येणार नाहीत, लक्षात ठेवा. तुम्हाला त्यांनी प्रिएम्बलचा सिग्निफिकन्स विचारला तर तुमची प्रायोरिटी ठरलेली पाहिजे. तुमची प्रायोरिटी काय ठरलेली असणार आहे? सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे प्रिएम्बल काय करतं, तर प्रिएम्बल आपल्याला सांगतं इंडियन पॉलिटिक्सचं नेचर काय आहे, काय आहे, डेमोक्रेटिक नेचर आहे, रिपब्लिक POLITY आहे आपली, किंवा आपली राज्यव्यवस्था ही गणराज्य आपण त्याला म्हणतो, किंवा सेक्युलर आहे, सॉव्हरेन आहे वगैरे वगैरे, सोशलिस्ट आहे वगैरे, ठीक आहे. नेचर सांगतं आपल्या पॉलिटिक्सचं.
ठीक आहे. त्याच्यानंतर काय, आपली प्रिएम्बल अजून काय महत्वाची गोष्ट सांगते, तर अधिकारांचा स्रोत कुणामध्ये आहे, तर we the people मध्ये आहे. हे आपलं काय करतं, प्रिएम्बल आपल्याला सांगतं. ठीक आहे. त्यानंतर काय, प्रिएम्बल अजून एक आपल्याला गोष्ट सांगतं, ते म्हणजे काय, तर डेट सांगतं. कसली, की आपण कधी आपल्याला कॉन्स्टिट्यूशन अडॉप्ट करून घेतली. आणि काय सांगतं प्रिएम्बल, तर आपल्या पॉलिटीची उद्दिष्ट पण सांगतं की आपल्याला काय करायचं आहे, जस्टिस काय करायचं आहे, एस्टॅब्लिश करायचं आहे. तर हे काय आहे, तर प्रिएम्बलचा सिग्निफिकन्स या 4 पॉईंट मधून येतो. तर हे 4 पॉईंट प्रायोरिटी वाईज आधी आले पाहिजेत, लक्षात ठेवा. मे बी समजा तुमची डेट हुकली तरी चालेल एक वेळ, किंवा राहिली तरी चालेल, पण हे पॉलिटीचं नेचर, अधिकारांचा स्रोत काय आहे आणि उद्दिष्ट काय हे सांगणं जास्त महत्वाचं ठरेल, लक्षात ठेवा. त्याला काय म्हणायचं, प्रायोरिटेशन ऑफ पॉईंट्स म्हणायचं. आणि मग काय, मग तुम्ही एखादं कोट वापरलं की याला काय म्हणलं जातं, एक प्रकारे काय ते कुंडली म्हणलं जातं किंवा आपण आत्मा म्हणलं जातं वगैरे वगैरे. आणि काय, समजा एखादं तुम्ही ज्युडिशियल हे दिलं की एखादं ज्युडिशरीचं डिसिजन दिलं, फॉर एक्झाम्पल बोमई खटल्यामध्ये म्हणलंय की प्रिएम्बल हा सुद्धा काय आपला बेसिक स्ट्रक्चर डॉक्टरांचा भाग आहे वगैरे वगैरे. ठीक आहे, किंवा सेक्युलरिझम वगैरे सुद्धा त्याच्यातलं आपल्या बेसिक स्ट्रक्चर डॉक्टरांचा भाग आहे. समजा एखादं ज्युडिशियल मत तुम्ही लिहिलं, त्याच्यामुळे पण तुमचे मार्क वाढू शकतात. आणि मग काय, जर मग त्याच्यामध्ये तुम्ही काय हे कोट्स वगैरे सगळे ऍड केले किंवा तुम्ही एक रिअलिस्टिक असेसमेंट ऍड केलं की ठीक आहे बाबा, हे प्रिएम्बल मध्ये सगळं असं जरी म्हणलं असलं तरी या सगळ्या उद्दिष्टांना आपण अजून पूर्ण करू शकलेलो नाहीये वगैरे वगैरे. किंवा आपण म्हणूया की आपल्या त्यातल्या काही तत्वांना, समजा सोशलिझमच्या तत्वाला आपण धक्का लागतोय किंवा सेक्युलरिझमच्या तत्वाला कधी कधी धक्का लागतोय, हे जर आपण सांगू शकलो तर मग काय होतं, तुमचं उत्तर आणखी एनरिच होतं. किंवा अजून एक महत्वाची गोष्ट अशी होऊ शकते की हे सगळं तुम्ही प्रिएम्बल बद्दल सांगत असताना, म्हणजे आता हे मी तुम्हाला हे सगळं कशावरून सांगतोय, प्रायोरिटी पॉईंट्सवरून सांगतोय. जर तुम्ही हे सगळं सांगत असताना, ठीक आहे, ह्या प्रिएम्बल बद्दल जर तुम्ही असं सांगू शकलात की प्रिएम्बलचा वापर काय होतो आपल्या ज्युडिशरीला किंवा कुणालाही आपल्या संविधानाचा अर्थ लावण्यासाठी होतो, हे जर एक वाक्य तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करू शकला तर तुम्हाला काय होऊ शकतो, मार्क चांगले मिळू शकतात. म्हणजे काय, नुसतेच कोट्स लिहून आलात, ठीक आहे ना, किंवा नुसतंच प्रिएम्बल लिहून आलात म्हणून मार्क मिळत नाहीत. म्हणून काय, All Points हा काय आहे याला महत्व नाही आहे. प्रायोरिटी वाईज त्यांनी तुम्हाला काय विचारलं याला खूप महत्व आहे. म्हणजेच काय, नुसतेच एक्झाम्पल लिहिले, नुसतेच काय म्हणून आपण कोट्स लिहिले म्हणून तुम्हाला मार्क येत नाही. तुम्ही Relevant एक्झाम्पल, Relevant कोट्स लिहिलात, प्रश्नामध्ये जे विचारले त्याच्यानुसार तुम्ही उत्तर लिहिलात तर तुम्हाला काय मार्क येतात. All angles लिहिलात आणि Important Angles म्हणजे काय, एखाद्या पर्टिक्युलर इश्यू बद्दल तुम्ही खूप काहीतरी अँगल लिहिला, सगळ्याचे सगळे अँगल लिहिलात, ठीक आहे, आणि त्याच्याऐवजी तुम्ही इम्पॉर्टंट अँगल लिहिला तर याच्यामध्ये काय खूप तुम्हाला मार्कांमध्ये फरक पडू शकतो. म्हणजे काय, तुमचं इम्पॉर्टंट अँगल्स वरती जास्त भर असला पाहिजे. आता त्याचं एक उदाहरण सांगतो इम्पॉर्टंट अँगल्सचं. ठीक आहे, मगाशीच्या लेक्चरमध्ये पण आपण एक काय केलं होतं, इंडिया पाकिस्तानचं एक्झाम्पल घेतलं होतं. समजा त्यांनी आपल्याला असं विचारलंय की इंडिया पाकिस्तानमध्ये काय संबंध हे कायम संघर्षपूर्ण राहिलेले आहेत, मग कायमसाठी आपल्याला उत्तर लिहायचं आहे. मग आता काय ह्याच्यामध्ये काय All angles म्हणलं तर काय तुम्हाला काय वाटेल, अरे बापरे इंडिया पाकिस्तानचे सगळे अँगल आता काय संघर्षपूर्ण अँगल आपल्याला लिहायचे, नाही लिहायची गरज आहे. तुम्ही उगीच नुसतं मेन्शन केले एक दोन एक दोन पॉईंट तर त्याच्याने काय होत नाही. काही जण काय करतात, 1 2 3 4 करून असे संघर्षाची लिस्ट तयार करतात. अजिबात नाही, असं अजिबात करायचं नाही. त्याऐवजी काय करायचं, प्रयत्न असा ठेवायचा तुमचा की तुम्ही काय करायला पाहिजे, जे इम्पॉर्टंट अँगल्स आहेत ते मेन्शन केले पाहिजे. कुठले इम्पॉर्टंट अँगल्स आहेत? फॉर एक्झाम्पल आपण म्हणूया पीओकेचा अँगल आहे, म्हणजे जेव्हा सुरुवात झाली आपल्या संबंधांची भारत पाकिस्तानची, तर तिथेच काय होतं, पीओकेचा अँगल येतो, राजा हरिसिंग वगैरेचा अँगल येतो. त्याच्या आधी काय होतं, पार्टिशनचा अँगल येतो. ठीक आहे, त्याच्यानंतर काय, युद्धांचा अँगल येतो, किंवा आपण म्हणूया इव्हन 1971चा अँगल येतो किंवा बांगलादेशचा अँगल येतो. त्याच्यानंतर काय, न्यूक्लिअर पॉवरचा अँगल येतो. ठीक आहे, आपण टेस्ट करणं वगैरेचा अँगल येतो, किंवा काय, कारगिलचा अँगल येतो, ठीक आहे ना, कारगिलच्या युद्धाचा अँगल येतो, किंवा काय नंतर काय, संसदेवरच्या अटॅकचा अँगल येतो. ओके, त्यानंतर काय, 26/11चा अँगल येतो. ठीक आहे, 26/11चा एक अँगल येतो, किंवा काय, पठाणकोटचा वगैरे अँगल येतो. ठीक आहे, त्याच्यानंतर काय, आताचा पहलगामचा अँगल येतो. ठीक आहे, आता हे अँगल येतात. आता बघा हे अँगल येतात, किंवा याच्यामध्ये एखादा इकॉनॉमिक पण अँगल येऊ शकतो. फॉर एक्झाम्पल मोस्ट फेवर्ड नेशनवाला अँगल येऊ शकतो. ठीक आहे, किंवा काय, सर क्रिकवाला अँगल येऊ शकतो, सर क्रिकवाला अँगल येऊ शकतो, किंवा अजून आपण म्हणू शकतो हे मोस्ट फेवर्ड नेशन असेल, सर क्रिक असेल, किंवा याच्यानेच आपण म्हणूया इंडस वॉटर ट्रिटी, हा एक अँगल येऊ शकतो. आता बघा हे भरपूर अँगल आहेत जिथं आपल्याकडे काय भारत आणि पाकिस्तानमध्ये कायम संघर्ष चालू आहे असं दिसतंय. मग यातला समजा आपण म्हणूया एक क्रॉस बॉर्डर टेररिझम वाला पठाणकोट आणि पहलगामचा अँगल आला. ठीक आहे, युद्धांचा तुमचा 71चा अँगल आला, किंवा काय कारगिलचा अँगल आला समजा. ठीक आहे, नंतर पीओकेचा अँगल आला. ठीक आहे, सर क्रिकचा आला. हे महत्वाचे 4-5 अँगल जरी आले ना तरी तुमच्या उत्तराला मार्क येतात. जर तुम्ही सगळेच अँगल फक्त आणि फक्त टेररिझमच्या अनुषंगाने लिहिले, क्रॉस बॉर्डर टेररिझमच्या अनुषंगाने लिहिले, तर तुम्हाला उत्तराला मार्क येत नाही. जर समजा तुम्ही MFNचा किंवा मोस्ट फेवर्ड नेशनचा किंवा इकॉनॉमिक अँगल नाही लिहिला समजा, तर तुम्हाला मार्क येत नाही. किंवा एखाद्याने जर समजा मध्ये सार्कचा अँगल ऍड केला की सार्कमध्ये पण आपला संघर्ष सुरू असतो, हा जर अँगल ऍड केला तर बरोबर तुमचे मार्क वाढू शकतात. तर हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की काय, जे काही संघर्ष आहे ते संघर्ष सांगत असताना तुम्ही सगळे पॉईंट लिहिले, ठीक आहे, याला महत्व नाहीये. याला महत्व आहे की तुम्ही डायव्हर्सिफिकेशन ऑफ पॉईंट लिहिले का. म्हणजे काय, एक तुम्ही समजा क्रॉस बॉर्डर टेररिझमचं एखादं एक्झाम्पल घेतलं, एखादं इकॉनॉमिक अँगलवाला एखादं एक्झाम्पल घेतलं, एखादं रिजनल कॉपरेशनवाला एखादं एक्झाम्पल तुम्हाला आठवलं त्यावेळेला, एखादं युद्धाचं एक्झाम्पल आठवलं, एखादं न्यूक्लिअरवाला एक्झाम्पल आठवलं, म्हणजे तुम्हाला डायव्हर्सिफाईड अँगल्स आठवले तर त्याचा जास्त उपयोग होतो, Relevant अँगल्स आठवले तर त्याचा उपयोग होतो. सगळे अँगल्स नाही आठवले तरी चालतात, लक्षात ठेवा. त्यानंतर काय, general writing versus specificity of keywords, म्हणजेच काय, कुठेही होऊ शकतं. आता फॉर एक्झाम्पल GS4चा पेपर आहे, आपल्या आपल्या बॅचमध्ये आलेला एक्सपिरियन्स सांगतो की सुरुवातीला तुम्ही खूप जनरलाइज आन्सर लिहिता की what is honesty, ठीक आहे ना, ऑनेस्टी म्हणजे काय लिहिता येत नाही, किंवा काय सिम्पल आपण म्हणूया की आता कसं असतं बघा, स्पेसिफिसिटी आणि जनरल रायटिंग मध्ये कसं असतं. फॉर एक्झाम्पल त्यांनी आपल्याला विचारलं की इंटिग्रिटी, ठीक आहे, इंटिग्रिटी काय आहे असं समजा त्यांनी विचारलं आपल्याला. ओके, तर मग काय होतं ना की इंटिग्रिटी बद्दल आपण काहीतरी सचोटी, अखंडत्व असं काहीतरी व्हेग काहीतरी काय शब्द लिहायला सुरुवात करतो. इंटिग्रिटी म्हणजे काय नेमकं आपल्याला एक्सप्लेन करता येत नाही, आपल्याला असं वाटतं की आपल्याला माहित आहे पण आपल्याला एक्सप्लेन करता येत नाही. मग इंटिग्रिटीमध्ये काय असलं पाहिजे ना, सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, कन्सिस्टन्सी हा शब्द आला पाहिजे, ठीक आहे ना, आणि काय ऑनेस्टी हा शब्द आला पाहिजे. म्हणजे काय, जर एखादी व्यक्ती कन्सिस्टंटली ऑनेस्ट असेल, कंटिन्युअसली ऑनेस्ट राहत असेल, ठीक आहे, कधी ऑनेस्ट आहे कधी डिसऑनेस्ट आहे असं असेल तर इंटिग्रिटी नसते. पण जर एखादी व्यक्ती कंटिन्युअसली ऑनेस्ट राहत असेल तर त्याच्यामध्ये इंटिग्रिटी असते, ठीक आहे ना. हे जे कोणी लिहिल ना त्याला मार्क येणार आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे. किंवा अजून एक सिम्पल एक्झाम्पल घेतो, म्हणजे कीवर्डचा कसा फायदा असतो बघा. समजा त्यांनी तुम्हाला विचारलं what is compassion, तर हा सिलेबस पॉईंट आहे, कम्पॅशन टुवर्ड्स वीकर सेक्शन, हा तुम्हाला GS4 मधला सिलेबस पॉईंट आहे. समजा त्यांनी तुम्हाला कम्पॅशन म्हणजे काय विचारलं आणि जर तुम्ही असं लिहिलं काय की कम्पॅशन म्हणजे एम्पथी, ठीक आहे, प्लस एम्पथी प्लस ऍक्शन, ठीक आहे, ऍक्शन किंवा ऍक्शन टू हेल्प अदर्स, म्हणजेच काय, तुम्ही डायरेक्ट इक्वेशन मांडले मॅथमॅटिकल की करुणा म्हणजे काय आहे, तर करुणा म्हणजे काय आहे, तर तुम्ही एखाद्याबद्दल सहवेदना बाळगणं आणि त्याला मदत करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणं किंवा कृती करणं, याला आपण म्हणतो कम्पॅशन म्हणजे करुणा. हे जर तुम्ही एक्झॅक्ट असं शब्दांमध्ये लिहिलं ना तर त्याचे मार्क तुम्हाला येतात. नाहीतर तुम्ही करुणाबद्दल किती पण गप्पा मारा, तुम्ही कम्पॅशन बद्दल किती पण गप्पा मारा, जर तुम्ही ऍक्शन किंवा कृती किंवा प्रयत्न हा जर शब्द सोडून दिला तर तुमचा विषय संपलेला आहे. याला काय म्हणायचं मग, तुम्ही जनरल रायटिंग करताय की स्पेसिफिक रायटिंग करताय, त्याला पण खूप जास्त महत्व आहे. ओके, नाही तर ते मुद्दा मी तुम्हाला वेगवेगळ्या विषयांचे एक्झाम्पल घेऊन सांगतोय. ओके, त्याच्यानंतर बघा बऱ्याचशा वेळेला काय होतं, अभ्यास करताना सेम अप्रोच ठेवला जातो. म्हणजे काय, GS 1, 2, 3 आणि 4 आणि ऑप्शन या सगळ्याचा एकच अप्रोच ठेवला जातो, सेम अप्रोच ठेवला जातो. हे लय घातक आहे. कशासाठी, तुमच्या या मेन्सच्या प्रिपरेशनसाठी. लक्षात ठेवा, हे GS2 चा जो अप्रोच आहे, ठीक आहे, आणि GS4 चा जो अप्रोच आहे याच्यामध्ये फरक आहे. आता हे मी एक्झाम्पलसाठी सांगतोय का बरं, GS2 च्या अप्रोच मध्ये म्हणजे GS2 च्या सिलेबसमध्ये ना GOVERNANCE चा टॉपिक आहे आणि ह्या GS4 च्या पण टॉपिकमध्ये सॉरी सिलेबसमध्ये GOVERNANCE चा टॉपिक आहे. दोन्हीकडे GOVERNANCE चा टॉपिक आहे, पण इथलं GOVERNANCE कसं आहे ना, टेक्निकल आहे, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अँगलनी आहे. इथलं GOVERNANCE मात्र कसं आहे, टेक्निकल ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अँगलनी आहे, ठीक आहे. इथलं GOVERNANCE टेक्निकल ऍडमिनिस्ट्रेटिव्ह काय आपण म्हणूया कॉन्स्टिट्युशनल अँगलनी आहे. इथलं काय टेक्निकल ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कॉन्स्टिट्युशनल अँगल असेल, पण याच्यामध्ये काय आहे ना, फार महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये एक फिलॉसॉफिकल अँगल येणार आहे.
ठीक आहे ना, याच्यामध्ये एक तत्वज्ञ किंवा तत्वज्ञानाचा अँगल नक्की याच्यामध्ये येणार आहे, लक्षात ठेवा. म्हणजे काय, तुम्ही GS2 ची उत्तरं GS4 सारखी नाही लिहायला पाहिजे, GS4 ची उत्तरं तुम्ही GS2 सारखी लिहिली नाही पाहिजे, लक्षात ठेवा. जर तशी लिहिली तर तुमचे मार्क कमी व्हायला लागतात, असं इन जनरल आतापर्यंतच्या डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम मधलं ऑब्झर्वेशन आहे. किंवा काय ऑप्शनल, ठीक आहे ना, ऑप्शनल मग तुम्ही हिस्ट्री घ्या, जिओग्राफी घ्या, सोशो घ्या का तुमचा PSIR घ्या. सगळ्यात डेंजरस गोष्ट काय असतं माहिती आहे या सगळ्या ऑप्शनल मध्ये, जर तुम्ही या ऑप्शनल मधल्या प्रश्नांची उत्तरं GS सारखी लिहिली तर समजा की तुमचे मार्क झटकन खाली येतील, झटकन खाली येतील. म्हणजे काय, तुम्हाला GS1च्या पेपरला सॉरी ऑप्शनलच्या पहिल्या पेपरला तुम्हाला 250 पैकी 136 140 मार्क येतील आणि तुम्हाला ऑप्शनलच्या सेकंड पेपरला कुठल्याही सब्जेक्ट मधल्या, फॉर एक्झाम्पल सांगतोय तुम्हाला या कुठल्याही सब्जेक्ट मधला काय सेकंड पेपरला मात्र तुम्हाला डायरेक्टली 250 पैकी 60 आणि 70 पण मार्क येऊ शकतात, तुमचा काय तिथे गेम होऊन जातो. आता हे असं का घडतं हे पण तुम्हाला कळालं पाहिजे. का, कारण जेव्हा तुम्ही ऑप्शनचा पेपर GSच्या अँगलने लिहिता ना, जनरलाइज पद्धतीने लिहिता ना, तेव्हा ते ऑप्शनलच्या तपासणाऱ्याला ते मिसिंग वाटायला लागतं. म्हणजे तुम्ही कुठल्या थिंकरचं नाव लिहिलेलं नाहीये, कुठले कीवर्ड्स टाकलेले नाहीयेत, ऑप्शन मधल्या कन्सेप्ट वापरलेला नाहीयेत, आणि ह्या गोष्टी सहसा कुठल्याही ऑप्शनलच्या पेपर 2 मध्ये जास्त घडतात. का बरं घडतात? कारण का आता हे PSIRचा सेकंड म्हणजे ऑप्शनल काय असतो तर सॉरी सेकंड पेपर काय असतो तर IR असतो. IR मध्ये GS सारखी उत्तर लिहायला लागला टिपिकल घोळ होतो. IR ची मदत होणार का PSIR ला होणार, पण तुम्ही GS2 सारखी उत्तर त्याची लिहायची नसतात. सोशॉलॉजीमध्ये काय होतं, सेकंड पेपरमध्ये इंडियन सोसायटी बद्दलचं डिस्कशन असतं. मग काय होतं, तुम्ही इंडियन सोसायटी बद्दल इन जनरल GS1च्या सोसायटी प्रमाणे उत्तर लिहिली गेम होतो. जॉग्राफीमध्ये सेकंड पेपरमध्ये काय असतं, इंडियन जॉग्राफी असतं. मग तुम्ही स्पेसिफिकली जर काही लिहिलंच नाही, तुम्ही इन जनरल काय ते जॉग्राफीच्या थिअरी किंवा जॉग्राफीचे कीवर्ड्स वापरून जर तुम्ही उत्तर लिहित नसाल, डायग्राम काढत नसाल, तर तुम्हाला जॉग्राफीच्या पेपर 2ला तुम्हाला मार्क कमी येऊ शकतात, लक्षात ठेवा. हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये घडतात. हिस्ट्रीमध्ये पण काय पेपर 2 जो असतो त्याच्यामध्ये मॉडर्न इंडिया आणि वर्ल्ड हिस्ट्री असतं. पेपर 2चं मॉडर्न इंडिया सुद्धा जर तुम्ही GS सारखं लिहायला लागला तर गडबड होते. सो प्रत्येक पेपरचा अप्रोच त्या त्या पेपरनुसार असला पाहिजे, हे तुम्हाला रायटिंगमध्ये माहिती पाहिजे. त्याच्यानंतर काय, काही जणांचं असं असतं की मी सर ॲक्युरसीवरती भर देतो. काय 20 पैकी सर माझा अटेम्प्ट जो आहे तो मी 14 ते 15 ठेवतो, पण परफेक्ट उत्तर लिहितो. अजिबात ॲक्युरसीवरती भर द्यायचा नाही. इन जनरल सांगतोय, हे सगळं टेस्टमध्ये पण फॉलो करायचं. प्रत्येक उत्तर थोडं थोडं लिहिलेलं बरं पडतं, ओके, किंवा थोडं इम्परफेक्ट लिहिलं तर बरं पडतं. ऑल क्वेश्चन्स अटेम्प्टेड हे असं काही गरजेचं नाही, लक्षात ठेवा. सॉरी, ॲक्युरसी गरजेची नाही, ऑल क्वेश्चन्स अटेम्प्टेड गरजेचं आहे, लक्षात ठेवा. कारण प्रत्येक प्रश्नाच्या अटेम्प्ट मध्ये तुम्हाला 2-2 3-3 मार्क जरी मिळत गेले तर त्याचा खूप जास्त फरक पडतो, लक्षात ठेवा. म्हणजे काय, बेसिकली असं होतं ना की तुम्ही सुरुवात जेव्हा करता रायटिंगची तेव्हा काय होतं, तुमची उत्तर एकदमच बिलो ॲव्हरेज असतात, ओके, मग ते ॲव्हरेजकडे जातात आणि मग नंतर अबोव्ह ॲव्हरेजकडे जातात. तुम्ही अबोव्ह ॲव्हरेज पर्यंत जरी गेलात ना, ठीक आहे ना, तुम्ही ठीक आहे, अबोव्ह ॲव्हरेज पर्यंत जरी गेलात ना तरी चालतं, पण मग काय तुमचा अटेम्प्ट जो आहे तो चांगला पाहिजे. ठीक आहे, अटेम्प्ट चांगला पाहिजे, त्याच्यातून तुम्हाला मार्क, ओव्हरऑल मार्क चांगले येतात आणि शेवटी ओव्हरऑल मार्कांनाच अर्थ असतो, एखाद्या दुसऱ्या पेपरच्या मार्कांना अर्थ नसतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर काय, वर्ड लिमिट एक्झॅक्टनेस. बऱ्याच जणांचं असं असतं की सर एक्झॅक्ट 250 शब्दातच लिहायचं का, 150 शब्दात लिहायचं का, वेळच नाही आपल्याला, हे चेक करायला वेळ नाहीये. 2 पानं दिलेत ना, 2 पानं लिहा, तुमच्या अक्षराच्या साईजच्या हिशोबाने ते बरोबर बसणार आहे. जर त्यांनी 3 पानं दिलेत ना, 3 पानं लिहा, 4 पानं दिलेत ना, त्यातले ऍटलीस्ट 3 3.5 पानं लिहा. म्हणजे काय, तुमचे जे पेपर आहेत ते भरल्यासारखं दिसेल आणि तुमचं उत्तर सफिशियंट शब्दांमध्ये बसून जाईल. तो पण काही चेक करणार नाही आहे तुमचे वर्ड्स मोजून वगैरे. एवढं जर तुम्ही विचार केला की एखादा एक्झामिनर तुमचे वर्ड्स चेक करायला लागला आणि त्यानुसार तुमचे मार्क ठरवायला लागला, एवढं कुणालाच वेळ नाही, लक्षात ठेवा. ते कुठे असतं, प्रिसिज रायटिंग मध्ये असतं, बॉक्स करून ठेवलेलं असतात. जर असं असतं ना की एक्झामिनर चेक करतो तुमचे शब्द, प्रिसिज रायटिंगलाच त्यांनी तुम्हाला काय केलं असतं, फसवलं असतं, बॉक्सेस दिले नसते आणि म्हणले असते की काय तुम्हाला जसं लिहायचं तसं 1/3 लिहा आणि त्यांनी शब्द मोजून तुम्हाला मार्क दिले असते. असं कोणी करत नाही, लक्षात ठेवा. शब्द वगैरे कोणी मोजत बसत नाही, त्याला तेवढा वेळ पण नाही एक्झामिनरला, लक्षात घ्या. त्यानंतर काय, बरेच जण फक्त रिडिंग किंवा फक्त रायटिंग करतील, असं करायचं नाही. शक्यतो जास्तीत जास्त काय ब्रेनस्टॉर्मिंग विथ रायटिंग करायचं आहे. ब्रेनस्टॉर्मिंग म्हणजे काय, कंटेंट वाचत राहायचं आणि त्याच्यावरती लिहित राहायचं, कंटेंट वाचत राहायचं, त्याच्यावरती लिखाण करत राहायचं, जे काही वाचलेलं आहे त्याच्या अनुषंगाने थोडं थोडं लिखाण रोज करत बसायचं किंवा करून बघायचं. डायरेक्टली रायटिंग सुरू करू नका, कंटेंट डेव्हलप करा. मी सगळ्या लेक्चरमध्ये म्हणतोय की आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार. तुमच्याकडे थोडा बहुत तरी आधी काय पाहिजे, कंटेंट बेसिक बेसिक पाहिजे, मग तुम्ही रायटिंग चालू करू शकता. Random answer writing, organise answer writing याच्यामध्ये पण फरक आहे, लक्षात ठेवा. रॅन्डम आन्सर रायटिंग म्हणजे काय असतं, उगीच रोज 2 प्रश्न लिहायचे, कधी तपासले तर तपासून घ्यायचे किंवा नाही तपासून घ्यायचे, उगीच फील घ्यायचा की हा मी काहीतरी लिहिलं, त्याच्यावरती फीडबॅक काही नाही काही नाही, आपलं आपलं चालू आहे, लिहितोय असं वाटतंय, इम्प्रुव्हमेंट किती आहे माहिती नाही, इंट्रोडक्शन कसं करायला पाहिजे, त्याच्यात काय बदल करायला पाहिजे होता का, कन्क्लुजन मध्ये काय बदल करायला पाहिजे होता का, कंटेंट कसं इम्प्रूव्ह करायला पाहिजे हे माहित नाही, काही नाही, नुसतंच रायटिंग चालू, याला रायटिंग म्हणत नाही, त्याला रॅन्डम रायटिंग म्हणतात, हे चालत नाही, लक्षात ठेवा. ऑर्गनाइज आन्सर रायटिंग पाहिजे. आता ऑर्गनाइज आन्सर रायटिंग हे शब्दात सांगणं खूप अवघड आहे, पण मागच्या GS4च्या बॅचला आपण काय केलं होतं की वर्कबुक करून त्याला डिव्हाइड करून टप्प्याटप्प्याने मुलांना ते लिहायला लावलं होतं. मग त्याच्यामुळे ते इन्क्रिमेंटल रोज थोडा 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 तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह चेंज होत जातो आणि मग अल्टिमेटली तुम्ही शेवटी काय एक पेपर कव्हर करण्यासाठी रेडी होता. सुरुवातीला तुम्हाला 20 मिनिटं पण लागतील 10 मार्काच्या क्वेश्चनला, हरकत नाही, पण तुम्ही आधी लिहून बघता, मग हळूहळू काय होतं तुमच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट व्हायला लागते. असंच इन्क्रिमेंटल चेंजेस ऑर्गनाइज आन्सर रायटिंग मध्ये होत असतात, लक्षात ठेवा, ठीक ना. त्यामुळं टार्गेट काय पाहिजे, तुम्ही ऑर्गनाइज आन्सर रायटिंग करायला पाहिजे. ती तुम्ही रॅन्डम करू नका, म्हणजे या आठवड्यात लिहिलं मग पुढच्या आठवड्यात बंद पडलं, मग परत पुढच्या आठवड्यात लिहिलं, नंतर लिहिलंच नाही वगैरे, असलं काही करू नका. Random inputs versus sustainable feedback. पुन्हा एकदा की जे काही लिखाणाबद्दलचे इनपुट्स आहेत ना, ते मधनच एखाद्या मेंटरकडे गेलं, त्यांच्याकडून घेतले, मग 10 दिवस 15 दिवस काहीच घेतलं नाही, मग परत रॅन्डम एखाद्या दुसऱ्याकडे गेला, त्याच्याकडून इनपुट घेतले, असं काही करू नका. हे जे काही इनपुट्स आहेत तुमच्याकडे ते सस्टेनेबल पिरियडसाठी मिळाले पाहिजेत. ठीक आहे, आता हे ठीक आहे, आता हे GS4चं मॉडेल याच्यामध्ये याच्यासाठीच आलंय की जेव्हा आपण ते बॅच करत असतो ना किंवा त्याच्यामध्ये करत होतो, तर तेव्हा आपण हा प्रयत्न करायचो की सस्टेनेबल इनपुट्स तुम्हाला देत राहावेत. म्हणजे रोजच त्या झोनमध्ये आहात तुम्ही, त्याच्याबद्दल चर्चा करताय, त्या आन्सरबद्दल चर्चा करताय. मला वाटतंय हा GS4च्याच बॅचला आपण काय प्रयत्न केला होता की मी स्वतःच आन्सर रायटिंग केलेलं होतं आणि तेच आन्सर रायटिंग मी तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. त्याच्यामुळे काय म्हणजे मला असं वाटतं की त्याच्यामुळे काय फरक पडतो की आपला आन्सर त्या स्टँडर्ड आन्सर बरोबर मॅच करून रोज इम्प्रुव्हमेंट करायला आपण भाग पडतो, लक्षात ठेवा. आणि तसंच पद्धतीने म्हणजे मी असं म्हणत नाही की तुम्ही ते आपल्यासोबतच करा, माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही कुठेही केला तर त्या अनुषंगाने विचार करा की हा मला एक रोज स्टँडर्डाइज आन्सर माझ्याकडे आहे का समोर, की त्याच्यामुळे मी काय करू शकतो, उत्तर लिहू शकतो. आणि ते असं नको की नाही नुसतं स्ट्रक्चर आहे त्याचं, असं नको, कुणीतरी एक विशिष्ट पद्धतीने आन्सर लिहिलं पाहिजे रिअल टाइम मध्ये. मग त्याच्यावर तुम्ही कम्पेअर केलं तर मग तुमच्या लक्षात अरे हा मग मी ऍड करायला पाहिजे होतं, असं माझं उत्तर असायला पाहिजे होतं वगैरे वगैरे. ओके, तर त्याला आपण म्हणतो की सस्टेनेबल फीडबॅक तुमच्याकडे असला पाहिजे, कंटिन्युअसली तुम्हाला तो मिळत गेला पाहिजे, तर त्याचा जास्त फायदा होतो. त्याच्यानंतर काय, स्पोरॅडिक रायटिंग आणि डेली इम्प्रुव्हमेंट. ठीक आहे ना, आता लक्षात ठेवा स्पोरॅडिक रायटिंग म्हणजे काय, तेच की आधी मध्ये लिहिलं परत बंद केलं, परत मध्येच लिहिलं परत बंद केलं, किंवा एक रविवारी एक पेपर दिला, पुढच्या रविवारी एक पेपर दिला, असे टेस्टचे पेपर दिले, याला फार अर्थ राहत नाही, लक्षात ठेवा. प्रयत्न करा की डेली रायटिंग करा आणि त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करत काय कंटिन्युअसली करत जा. पहिले 2 प्रश्न लिहाल, मग 4 लिहाल, मग 5 लिहाल, हळूहळू टप्प्याटप्प्याने गेला तरी काही हरकत नाही. रॅन्डम सब्जेक्ट्स म्हणजे असं काही करू नका, त्यापेक्षा काय करा कंटिन्युअसली एका सब्जेक्टमध्ये राहा. ठीक आहे, एक ऑप्शनल एक जीएस, मगाच्या लेक्चरला पण सांगितलेलं आहे. कंटिन्युअसली एक ऑप्शनल घेऊन ठेवा, त्याच्यामध्ये एक सेक्शन पकडून ठेवा आणि एका बाजूला एक जीएस लावून ठेवा. काय फायदा होतो, कंटेंट इम्प्रूव्ह होत जातो, सोबत रायटिंग पण इम्प्रूव्ह होत जाते. तुम्ही जर असं म्हणला की मी कंटेंट एकाचं करतो, रायटिंग दुसऱ्याची करतो, किंवा काय मी एकाच वेळेला 3 जीएस करून बघतो, मी इकडचं रायटिंग करतो तिकडचं रायटिंग करतो, असलं काही रँडमायझेशन करू नका. एक विषय घ्या, त्याचा कंटेंट इम्प्रूव्ह करत जा, सिलेबसच्या मायक्रो नोट्स काढा, त्याच्यामध्ये ऍडिशन करा, व्हॅल्यू ऍडिशन करा, त्याच्या कोर्स गोळा करा आणि मग काय त्याचं रायटिंग सुद्धा एका बाजूने पॅरलली चालू ठेवा. त्याचा तुम्हाला जास्त फायदा होईल रॅन्डम सब्जेक्ट करण्यापेक्षा, एका सब्जेक्टला धरून राहा. त्याच्यानंतर काय ऑप्शनल एसे. ओके, आता हे ऑप्शनल आणि एसेचा ऍडव्हान्टेज असं म्हणलं तर हे बेसिकली हे सांगण्याचा उद्देश असा आहे की जीएस जेव्हा तुम्ही करता ना तेव्हा हा प्रयत्न करा की तुमच्या ऑप्शनला पण मदत व्हावी, त्या पद्धतीने तुमच्या आन्सर एनरिच करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आणि जीएसटी रायटिंग केल्यानंतर ऑप्शनला आणि एसेला मदत होते हे नक्की आहे. ठीक आहे, ते चालूच राहणार. ओके, तर हे काही आपण म्हणूया बेसिक आन्सर रायटिंग बद्दलचे इश्यू आहेत, ते तुम्ही काय केले पाहिजे, डील केले पाहिजे. ओके, आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे लेक्चर्स आहेत, आन्सर रायटिंग बद्दलचा असेल, PYQ अनालिसिसचा असेल आणि इतर लेक्चर्स असेल, आपण अपलोड केलेले आहेत, किंवा मेन्स ओव्हरऑल प्लॅनिंग पण आपण अपलोड केलेलं आहे. ते सगळे लेक्चर्स युट्यूबला येतील, तसं तुम्ही बघून घेणं अपेक्षित आहे. Yes, thank you.